न्यायालयाच्या आदेशानुसार परिवहन विभागाने सर्व वाहनांना 30 जूनपर्यंत उच्च सुरक्षा नंबरपाटी बसणे अनिवार्य केले असताना नागरिकांकडून याला अल्प प्रतिसाद मिळताना दिसत आहे. पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन विभागात 2,35,000 HSRP number पाटीसाठी नोंदणी झाली असून आतापर्यंत जवळपास 1 लाख वाहनांना ही नंबर पाटी बसवण्यात आली आहे. उर्वरित वाहनधारकांना 30 जूनपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली असून विहित मुदतीत नंबर पाटी न बसविण्यास दंड देखील आकारण्यात येणार असल्याचे पिंपरी चिंचवड प्रादेशिक परिवहन विभागाचे मुख्य प्रादेशिक परिवहन अधिकारी संदेश चव्हाण यांनी म्हटले आहे.
आत्ता साधारणतः 2,35,000 लोकांनी बुकिंग केलेलं आहे. त्यापैकी 1 लाख वाहनांना HSRP बसवण्यात आलेलं आहे. उर्वरित वाहनांचं जून एंडपर्यंत आपण पूर्ण करणार आहोत HSRP बसवण्याचं. ओव्हरऑल जर बघायला गेलं तर 1/4/19 पूर्वीच्या साधारणतः 13 ते 14 वाहनं आहेत. त्यापैकी आता 2,35,000ने बुकिंग केलेलं आहे. उर्वरित 30 जूनपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तोपर्यंत आम्ही वेळोवेळी आवाहन करत असतो सर्व नागरिकांना की आपल्या वाहनांचं त्यांनी HSRP बसवून घ्या.
मुदतीच्या आत जर या वाहनधारकांनी आपले नंबर प्लेट नोंदणी केली नाही किंवा बसवली नाही तर त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई वगैरे होणार आहे?
परिवहन कार्यालयातर्फे 30 जून ही मुदत देण्यात आलेली आहे जुन्या वाहनांना HSRP बसवण्याबाबत. 30 जूनची जर मुदत वाढवण्यात आली नाही तर 30 जूननंतर जे वाहनं बिना HSRPचे चालताना आढळतील त्यांच्यावर आपण कारवाई करणार.